जायचं.
मला पंढरपूरला जायचं ग जायचं.
विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं.
विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं. मला पंढरपूरला जायचं ग जायचं. मला पंढरपूरला जायचं ग जायचं. विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं.
विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं. हो, नको वाटे हा संसाराचा भार, नको वाटे हा संसाराचा भार. दोन हाताला आणा एक शेंबड पोर, दोन हाताला आणा एक शेंबड पोर. आली एक माझा वळतय पदर, आणि तिसरं पण आहे ते माझा पदर वळत. अरे सोड फाटल की. अरे शेंबड खूपच प्यार, हे शेंबड आहे ना, हे खूपच प्यार आहे. म्हणजे माझंच की, माझंच मुलगा शेंबडं आहे, पण ते माझंच आहे. पुढं काय करायचं, काय करायचं, कसं करायचं, कसं कसं बी मंदिर गाठायचं ग गाठायचं. हो, कसं कसं बी मंदिर गाठायचं ग गाठायचं. विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं. विठुरायाचं दर्शन घ्यायाचं ग घ्यायाचं. हो हो. नवरा माझा लई अवगुणी, देव नाय म्हणतो सांगा याला कोणी. त्यात नवरा आहे मोठा अवगुणी, देवच नाही म्हणते, सांगा याला कोणी समजो. आता आहे का असं? खरं सांगा बरं. मग देवाशिवाय काय आहे? राखा याला गुणी सांगुनी, राखा याला गुणी सांगुनी, आणि ठसवा पांडुरंग याच्या मनी. काहीतरी समजावून सांगा, असं सांगा की त्याच्या मनात पांडुरंग ठसला पाहिजे. पुढं काय करायचं? पांडुरंग भजनी लागायचं, पांडुरंग भजनी लागायचं ग लागायचं. पांडुरंग भजनी लागायचं ग लागायचं. विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं. विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं. हो, काय सांगू विठ्ठलाचा ध्यास. अहो, या विठ्ठलाचा एवढा ध्यास लागला, काय सांगू तुम्हाला. उठता बसता चालता फिरता विठ्ठलच विठ्ठल. जिथं गेलो तिथं विठ्ठल, घरी विठ्ठल, दारी विठ्ठल, विठ्ठल. काय काय सांगू या विठ्ठलाचा ध्यास, त्यानं भरला माझा सहवास.
करा पांडुरंगाचा ध्यास आणि मग घरात सुख येईन भरपोस. पांडुरंगाचा ध्यास केला ना काय होते? घरात प्रत्येक सुख आपल्या घरपोच येते. सुख दुःख आपलं सगळं दुःख तारण होते. म्हणून पांडुरंगाचं दर्शन, पांडुरंगाचा ध्यास सोडू नका बायांनो. पांडुरंगच आपल्याला तारणार आहे. अगं पण कसं येईल, कसं येईल? म्हणूनच म्हणतो, विठ्ठलाला जायचं ग जायाचं, विठ्ठलाला जायाचं ग जायाचं, विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं, विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं. मला पंढरपूरला जायचं ग जायचं, मला पंढरपूरला जायचं ग जायचं, विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं, विठुरायाचं दर्शन घ्यायचं ग घ्यायचं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.